नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील सध्या अनेक लोकप्रिय मालिका चर्चेत आहेत. त्यातीलच एक मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. सावली नावाच्या साध्या सरळ मुलीवर आधारित असलेली ही मालिका अनेकांना आवडते. सावळ्याची जणू सावली मालिकेत सध्या पाहायला मिळतंय की सावली उत्तम गायिका आहे हे मेहेंदळे कुटुंबांसमोर आलं आहे. त्यातच आता मालिकेच्या कथानकात मोठा बदल होणार असून प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये गुरु आणि शिष्यांमध्ये रंगणार संगीताची जुगलबंदी असं पाहायला भेटत आहे. तर सारंग तिथे येतो आणि आजची ही जुगलबंदी होणारच असं जाहीर करतो. त्यामुळे आता या जुगलबंदीमध्ये कोण जिंकणार, गुरु की शिष्य, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनेकांनी कमेंट करत मालिकेतील हा ट्विस्ट आवडल्याचं म्हटलं आहे. स्वप्नांच्या पलीकडे, वास्तवाच्या अलीकडे सज्ज आहे मन दुसऱ्या त्या सुखद धक्क्याकडे, आणि मग तो क्षण आयुष्याला सुंदर नवी वळण देणारा ठरेल. निराश करू नका, चांगलं काहीतरी दाखवा. बाहेरच्या जगात, प्रत्यक्ष जगात आम्ही तेच बघतोय. त्यामुळे विनंती आहे निर्मात्यांना, चांगलं काहीतरी दाखवा, मन प्रसन्न होईल असं दाखवा. आता तरी असं दिसतंय की काही चांगले गीत प्रेक्षकांना ऐकायला मिळतील, भावभक्तीचे विठुरायाचे, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का? खाली कमेंट करून नक्की कळवा.